मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपला यूट्यूब चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम, फायनल प्रिडिक्शन, ग्रँड लीगमध्ये कोणाला घ्यायचे, कोणाला ड्रॉप करायचे, कॅप्टन कोणाला राहील, ट्रम्प कार्ड प्लेअर कोण होणार आहे, हे आपण टॉस झाल्यानंतर आमच्या telegram channel वर सांगत असतो. तर आमचा telegram channel जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ग्रँड लीगच्या टीम्स आपल्याला कशा बनवायच्या आहेत. मित्रांनो, IPLमध्ये खूप मोठ्या ग्रँड लीग असतात, 2 करोड, 3 करोड, 1 करोड. ते जिंकणे सर्वांचे स्वप्न असते, परंतु आपणास टीम कशा बनवायच्या हे माहीत नसते. तर मित्रांनो, आपण हे पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपणास हे करायचे आहे, त्या मॅचचे सर्व नॉलेज घ्यायचे आहे. कसेही आपणास प्लेअर सिलेक्ट करायचे नाही, सिर्फ फक्त सिलेक्शन पर्सेंटेज पाहून आपण टीम तयार करता, पण आपणास ते पाहायचे नाही. हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, ते मैदान बॅटिंग फ्रेंडली आहे की बॉलिंग फ्रेंडली आहे, हा सामना कोणत्या दोन्ही टीमाच्या मध्ये खेळवला जाणार आहे, त्या दोन्ही टीमापैकी कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हे सर्व आपणास ग्रँड लीगची टीम तयार करताना पाहायचे आहे. तर मित्रांनो, लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्समध्ये लखनौ सुपर जायंट्सची टीम थोडी फेवरेट आहे आज आणि हा सामना लखनौच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे आणि दुसऱ्या इनिंगमध्ये स्पिनर्सला हेल्प मिळते. तर मित्रांनो, आपण आज टीम बनवताना काय करायचं आहे? मित्रांनो, आपण जी स्मॉल लीगची टीम बनवता, सर्व रेकॉर्ड्स पाहून, पिच पाहून, कोणते प्लेअर कुठे खेळायला येणार आहेत, हे सर्व पाहून आपण स्मॉल लीगची टीम तयार करतो. तर स्मॉल लीगच्या टीममध्ये आपण आज काय करायचे आहे? एखादा प्लेअर चेंज करून कॅप्टन, वाईस कॅप्टन चेंज करायचे आहेत आणि एखादा खेळाडू अदली बदली करून त्याच्या जागी दुसरा एखादा खेळाडू घेणे आणि कॅप्टन, वाईस कॅप्टन आपणास चेंज करायचे आहे. तर मित्रांनो, या टीममध्ये आपण केले आहे लोकेश राहुल आणि डेव्हिड वॉर्नरला कॅप्टन, वाईस कॅप्टन केले आहे. मित्रांनो, हा ग्राउंड स्पिनर्सला हेल्प करते. तर लखनौ सुपर जायंट्सची टीमची पहिली बॅटिंग असेल तर कुणाल पांड्याला आपण कॅप्टन, वाईस कॅप्टन कॅप्टन करू शकता. रवी बिश्नोई चांगला पर्याय आहे आजच्या मॅचमध्ये कॅप्टन, वाईस कॅप्टनसाठी आपल्यासाठी. क्विंटन डिकॉकला एखाद्या मॅचमध्ये आपण ड्रॉप करून दुसरा कोणता तरी प्लेअर घेऊ शकता. अँड्री नॉर्कियाला ड्रॉप करून खलील अहमदला घेऊ शकता. एम यादवला ड्रॉप करून यश ठाकूरला घेऊ शकता. मार्कस स्टोइनिसच्या जागी आपण कोणता तरी दुसरा प्लेयर्स घेऊ शकता. असे थोडे थोडे चेंजेस करून आपल्याला टीम्स बनवायचे आहेत आणि कॅप्टन, वाईस कॅप्टन म्हणजे चेंज करून आपल्याला टीम बनवायचे आहेत. तर मित्रांनो, हा झाला पहिला फॉर्म्युला. तर मित्रांनो, आपल्याला दुसरी टीम, मित्रांनो, ह्या मॅचमध्ये कोण फेवरेट आहे हे सर्वात आधी आपणास पाहायचे आहे. तर ह्या मॅचमध्ये लखनौ फेवरेट आहे. तर आपल्यास काय करायचे आहे? लखनौ सुपर जायंट्सची पहिली बॉलिंग आहे, या केसमध्ये आपणास टीम बनवायची आहे. तर लखनौ सुपर जायंट्सचे जे डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतात त्यांना आपल्या टीममध्ये घ्यायचे आहे. नवीन उल हक, यश ठाकूर. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण आपल्याला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. यश ठाकूर, एम यादव, आणि कृणाल पंड्या हे सर्व बॉलर्स आपणास कवर करायचे आहेत लखनौकडून. लखनौ फेवरेट या बेसवर आपण टीम बनवली आहे. लखनौ सुपर जायंट्सची पहिली बॉलिंग आहे या बेसवर आणि लखनौ सुपर जायंट्सची टॉप ऑर्डर आपणास कवर करायचे आहे. देवदत्त पडिक्कल, KL Rahul, Quinton de Kock आणि निकलस पूरनला सुद्धा आपण ट्राय करूया. हे 9 प्लेयर्स आपण लखनौ सुपर जायंट्सकडून कवर केले आहेत. ही लखनौ सुपर जायंट्सची पहिली बॉलिंग आहे, या बेसमध्ये टीम आहे. तर दिल्लीकडून आपण असं रिषभ पंत घ्यायचा आहे आणि इथे अक्षर पटेल घ्यायचा आहे. लखनौ सुपर जायंट्स या मॅच हा सामना वन सायडेड विनिंग करेल या बेसवर आपणास टीम बनवायची आहे. तर या टीममध्ये आपणास कॅप्टन, व्हाईस कॅप्टन नवीन उल हक, कृणाल पंड्या, KL Rahul, Quinton de Kock, Nicholas Pooran या सर्वांना आपल्याला कॅप्टन, व्हाईस कॅप्टन करायचे आहे. तर यामध्ये आपण कॅप्टन करूयात KL Rahul आणि व्हाईस कॅप्टन करूया कृणाल पांड्याला. तर मित्रांनो, आता आपण आज लखनौ सुपर जायंट्सची पहिली बॅटिंग आहे या बेसवर टीम बनवायची आहे. तर लखनौ सुपर जायंट्सच्या टॉप ऑर्डर आपल्याला कवर करायचे आहे. क्विंटन डिकॉक, इथे देवदत्त पडिक्कल. लखनौ सुपर जायंट्सची पहिली बॅटिंग, मार्कस स्टॉयनिस, कृणाल पंड्या आणि लखनौ सुपर जायंट्सचे स्पिनर्स आपल्याला कवर करायचे. रवी बिश्नोई, नवीन उल हक, एम यादवला सुद्धा आपण ट्राय करू शकता. यामध्ये आपण लखनौ सुपरची पहिली बॅटिंग आपण आज कोणता तरी प्लेअर ड्रॉप करायचे सुद्धा आहे. तर रिस्क घेऊन आपण आज क्विंटन डिकॉक, KL Rahul यामध्ये जे ओपनर आहेत त्यांना आपल्यास ड्रॉप करायचे आहे. तर हे 8 प्लेयर्स आपण लखनौ सुपर जायंट्सकडून घेतले. लखनौ सुपर जायंट्सची पहिली बॅटिंग आहे या बेसमध्ये आपण ही टीम बनवली आहे. तर दिल्लीची पहिली बॉलिंग असणार आहे या केसमध्ये. तर दिल्लीकडून जे प्लेयर डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतात त्यांना आपण असं घ्यायचे आहे. एक नॉर्किया आणि खलील अहमद हे 2 प्लेयर्स आपण घेऊया आणि रिषभ पंत आपण कोणाच्या जागेला तरी इथे ट्रिस्टन स्टब्स, डेव्हिड वॉर्नरलासुद्धा घेऊ शकता. कोणत्या तरी टीममध्ये आपण पृथ्वी शॉलासुद्धा घेऊ शकता. अक्षर पटेलसुद्धा आपल्यासाठी चांगला पर्याय आहे. इथे आपण मार्कस स्टॉयनिसच्या ऐवजी अक्षर पटेलला घेऊया. मार्कस स्टॉयनिस खूप खाली खेळायला येतो आणि लखनौ सुपर जायंट्सचे टॉप ऑर्डर चालेल या बेसवर आपण ही टीम केलेली आहे. तर यामध्ये आपण आज कॅप्टन आपण आज कृणाल पंड्या, व्हाईस कॅप्टन आपण आज रवी बिश्नोईलासुद्धा आपण करू शकता, कारण दिल्लीची टीम थोडी कमकुवत आहे. तर रवी बिश्नोई मिडल ओव्हर्समध्ये येऊन विकेट्स घेऊ शकतो. तर या बेसवर आपण ही टीम केलेली आहे. तर मित्रांनो, आता हे 2 टीम्स झाल्या दिल्लीच्या फेवर, सॉरी लखनौच्या फेवरमध्ये. आपण आज तिसरी टीम दिल्ली जरी या मॅचमध्ये कमकुवत असली तर क्रिकेटचे काहीच सांगता येत नाही, कोणती टीम कधी जिंकेल. तर दिल्लीच्या बेसमध्ये आपण असं एक टीम करायची आहे. तर दिल्लीचे सर्व टॉप ऑर्डर आपण आज कवर करायचे आहे. David Warner, Stubbs, Prithvi Shaw, Axar Patel, दिल्लीकडून सर्व बॉलर्स नॉर्किया, ईशांत शर्मा आणि खलील अहमद. तर दिल्लीच्या फेवरमध्ये आपण ही टीम केलेली आहे. आणि लखनौ सुपर जायंट्स केव्हा मॅच हरेल हेही आपल्याला पाहायचे आहे. लखनौ सुपर जायंट्सची टॉप ऑर्डर फेल होईल तरच लखनौ सुपर जायंट्स ही मॅच हरेल. या केसमध्ये आपण आज लखनौ सुपर जायंट्सचे जे मिडल ऑर्डर आहेत त्यांना त्यास कवर करायचे आहे. क्रुणाल पंड्या, मार्कस स्टॉयनिस आणि इथे रवी बिश्नोईला एखादी विकेट घेईल, बॅटिंगकडून सुद्धा पॉईंट देईल. ही टीम केलेली आहे. तर इथे मार्कस स्टॉयनिसच्या जागी आपण आयुष बदोनी यालासुद्धा ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता. तर मित्रांनो, अशा टीम्स आपल्याला ग्रँड लीगमध्ये बनवायच्या आहेत. या टीममध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन रिषभ पंत, अक्षर पटेल आणि डेव्हिड वॉर्नर हे तीन पर्याय आपल्यासाठी चांगले आहेत. आणि जास्तीत जास्त आपण रिस्क घेऊ शकता तर आपण इथे डेव्हिड पृथ्वी शॉलासुद्धा कॅप्टन करू शकता. दिल्ली कॅप्टन टीम पहिली बॉलिंग करत असेल तर खलील अहमदसुद्धा आपल्यासाठी चांगला पर्याय असेल. तर मित्रांनो, अशा ग्रँड लीगच्या टीम आपण असं बनवायच्या आहेत. उगीच सिलेक्शन पर्सेंटेज याने ह्याला सांगितले म्हणून तशी टीम आपल्याला बनवायची आहे. सर्व प्रॉपर नॉलेज घेऊन टीम आपण बनवून कधीतरी आपण चांगली रँक मिळेल आपल्याला आणि 2 करोड 1 करोडचे स्वप्न पाहू शकतो आपण. तर मित्रांनो, 59 रुपये देऊन तसे 2 करोड 3 करोड आपणास कोण देते? तर आपणास टीम लावत राहायची आहे, टीम बनवत राहायची आहे, धैर्य सोडायचे नाही. एक ना एक दिवस आपल्याला नक्की यश मिळेल. आणि रोज या फॉर्म्युलाने आपण टीम बनवत असाल तर 10 मॅचपैकी 1-2 मॅचेस तर अशा होतातच. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटचे मराठीतून प्रिडिक्शन, क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती देत असतो. तर आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि मला मोटिवेट करा. आणि आमची फायनल टीम, फायनल प्रिडिक्शन आपणास हवी असेल तर आमचा telegram channel जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you. Jai Maharashtra.